नगर तालुक्यातील जेऊर येथील शेतकऱ्याचा वहिवाटीचा रस्ता अडवून तसेच उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयाने बनावट फाळणी, 12 उतारा तसेच चुकीचा नकाशा व बनावट मोजण्या करून कृष्णाजी सकोजी विधाते यांच्या वारसाचे नावे सातबारा न करता इतर खातेदारांची सातबारा उतारे केल्याने वारसा हक्काप्रमाणे अन्याय झाल्याने संबंधित रेकॉर्ड दुरुस्ती करून मिळवण्यासाठी नंदकुमार विधाते यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गेल्या 3 दिवसापासून उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत रस्ता खुला करून देत नाही व रेकॉर्ड दुरुस्ती करून मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा इशारा नंदकुमार विधाते यांनी दिला आहे.
मी नंदकुमार वसंत विधाते, राहणार जेऊर बायजाबाई, तालुका जिल्हा नगर. तर या ठिकाणी 100 माझा शेतामध्ये राहत असून, मी वस्तीवर राहत असून गट नंबर 191 मध्ये माझी वस्ती आहे आणि 190 गट नंबर हा त्याच्या हायवे लगत असून तर ते साधारणतः 200 फूट आहे. तर त्याच्यामधून माझा 100 वर्षापूर्वीचा वहिवटी रस्ता होता आणि आहे, परंतु ज्या त्याची खरेदी विक्री झाल्यानंतर त्या इसमांनी तो रस्ता बंद केलेला आहे. रस्ता बंद होण्याच्या अगोदर मी माननीय कलेक्टर साहेब, त्याच्यानंतर तहसीलदार साहेब, त्याच्यानंतर उपाधीक्षक भूमी अभिलेख साहेब, ग्रामपंचायतीचे सरपंच साहेब, ग्राम विकास अधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहार केलेला होता. 5/2 खाली हा वहिवटीचा रस्ता बंदच करता येत नाही, त्या अनुषंगाने मी तक्रारी अर्ज दाखल केलेला होता. परंतु 2 वर्षापासून तो रस्ता बंद केला, कंपाऊंड करून बंद केलेला आहे. याबाबत पोलीस स्टेशनमध्ये खबर दिलेली असतानाही त्याच्यानंतर सगळे कलेक्टर साहेबांनाही पत्रव्यवहार करून सुद्धा आजपर्यंत त्याची कोणीही दखल घेतलेली नाही. यानंतर मी 5/2 खाली माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे अर्ज केलेला होता की 5/2 खाली हा वहिवाटीचा रस्ता बंद केलेला आहे आणि याच्याबाबत आपण मला न्याय द्यावा. तर त्याप्रमाणे कुठलाही त्यांनी 5/2 खाली मला कुठलाही न्याय दिलेला नाही. आणि 5/2 कायदाच कशा करता काढलाय मला हेच कळत नाही. 100 वर्षापूर्वीचा रस्ता हा आजपर्यंत रोजीपर्यंत बंद ठेवून करण्याचं कायद्याची अंमलबजावणी होत नाही. कायदा कशा करता येईल? कायद्याचा अजिबात अंमल होत नाही. तर हा कायदा सुद्धा आपण याच्यावरून काढून टाकावा अशी माझी विनंती आहे. कारण मला त्याच्यामध्ये की विरोधात निकाल दिला, त्यांनी पंचनामा चुकीचा केला आणि त्या कोतवाल सारख्या माणसांनी पंचनामा करून त्याच्यावर भावंदाच्या सह्या घेऊन आणि चुकीच्या सह्या घेऊन तो रस्ता मला सांगितलं की तुम्ही या बाजूने तुम्हाला रस्ता आहे, या ठिकाणी रस्ता नाही, असा चुकीचा निकाल दिला. आणि याची दखल आजपर्यंत कुणीही घेतलेले नाही. ज्या पाठीमागं मी उपोषण केलं होतं 2 महिन्यापूर्वी, 7/10ला मी उपोषण केलं, 9/10ला उपोषण केलं होतं 7/10ला, आणि 9/10ला मला लेखी पत्र दिलं का तुम्हाला असं आश्वासित केलं का 2 महिन्यानंतर तुम्हाला रस्ता अहिल्यानगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण केलं असता माननीय तहसीलदार शिंदे यांनी मला लेखी पत्र दिलं आणि त्या लेखी पत्रामध्ये रस्ता केस आपण 2 महिन्यात योग्य ती कारवाई करण्यात येईल. आजपर्यंत कुठलीही त्याची कारवाई करण्यात आलेली नाही. याबाबतचे लेखी पत्र देऊन सुद्धा याची दखल घेण्यात आलेली नाही. मी पुन्हा दिनांक 17/2 पासून परत आता उपोषणाला या विषयावर यांनी या कायद्याची अंमलबजावणी न केल्यामुळे व कायद्याचा भंग केल्यामुळे मी यांच्या विरोधात उपोषणास बसलेलो आहे. जोपर्यंत मला रस्ता हे 5/2 खालचा वहिवटी रस्ता अडवलेला रस्ता मोकळा करून देत नाही तोपर्यंत मी या ठिकाणाहून उठणार नाही. माझी मागणी नंबर 2, यामध्ये जो फाळणी बारा झाला, वारस एक असताना तुम्ही 4-5 म्हणजे 4-5 वारस एकच असताना तुम्ही फाळणी बारा कोणाचा केला? फाळणी बारा केला आणि आमचं मूळ क्षेत्र कमी केलेलं आहे याच्यामध्ये, आणि याची दखल आजपर्यंत कुठल्याही कार्यालय भूमी अभिलेखनी घेण्यात आलेली नाही. मला सांगितलं की तुम्ही अपील दाखल करून दावा अपील दाखल करा. अहो तुम्हाला जर तुम्हाला जर एवढं जर माहिती झालंय की त्याचं फेर मंजूर नाही किंवा त्याचं वारस एक असताना फाळणी बारा झालाय, तर तुम्ही याची दखल आजपर्यंत घेण्यात आलेली नाही. याबाबतही मी आणि मुळातला फाळणी बारा कृष्णाजी सकोजी विधाते वगैरे भाऊ हे वगैरे भावाचं डिक्लेरेशन झाल्याशिवाय मी याचं फाळणी बारा तो वारस एका असताना तुम्ही लोकांनी त्याच्यामध्ये 7-12 चुकीचे 7-12 केले मुळापासून आणि त्याची आजपर्यंत कुठेही दखल घेण्यात आलेली नाही. याबाबतही मी माझं उपोषण चालू ठेवण्यात आलेलं आहे. मी काही तो जोपर्यंत मला हे सगळं रद्द होत नाही तोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही.